टाकते, कोणी वरत पाण्याच्या टाकीत टाकते. सहा महिन्याचं मूल मारणं सोपं आहे की नाही? बाईला, बाईला बरं, पुरुषाला नाही, बाईला बस बरोबर मारता येते. आणि मग सांगितलं, मग ती पुतना उभी झाली, म्हणायला लागली मी मारते. आणि पुतना सर्वात पहिला वध नारीचा राम अवतारामध्ये ताटिकाचा केला आणि कृष्ण अवतारामध्ये भगवंतांनी या इथे सहा महिन्याचे आहे आणि ती सुंदर स्वरूप घेऊन गोकुळामध्ये आली आणि सगळ्या मुलांना तिनं स्तनामध्ये विष भरून आणलं. विष पाजत पाजत ते गावातून निघाली. ज्या वेळेस गावातून विष पाजत असताना ते कृष्ण भगवंत मनोमन विचार करायला लागले की माझ्या वयाचे मुलं ही मारून राहिली, मला सवंगडी कोण राहणार, माझ्यासोबत कोण खेळणार. म्हणून मग त्या तिला आपल्याकडे आकर्षित केलं आणि भगवंत तिच्याकडे आले, ते भगवंताकडे आली आणि यशोदेचं दार ठोकलं. यशोदे दार उघड. ती म्हणायला लागली नवीनच आवाज येते, कोण आहे? आणि म्हणायला लागली अगं दार तर उघड, मी सांगते माझा परिचय. अगं तुला मी ओळखलं नाही, तू यशोदे म्हणून आवाज दिला, तू कोण? ती म्हणायला लागली अगं मी तुझी दूरची नात्याची बहीण आहे, तू मला ओळखलं नाही का? ती म्हणे तेरवीत पाहिलं नाही, लग्नात पाहिलं नाही, दशव्यात पाहिलं नाही, मरणात पाहिलं नाही, कोण्या कीर्तनात नाही, कोण्या काल्यात नाही, आणि तू कधीच दिसली नाही, मी कशी ओळखणार तुला? ती म्हणे नको ओळखू, आपण बालमैत्रिणी होय आणि मी तुला साठ वर्षानंतर मुलगा झाला म्हणून मी पाहण्यासाठी आली. मग म्हणे ठीक आहे, त्याची आंघोळ वगैरे केली ना, आता झोपून दिला, तू थोडा वेळ बस, मी दुधाचा गंज उतरून येते चुलीवरचा. त्यावेळेस गॅस नव्हते, चूल होती, गॅस दूध उतरून येते. नऊ लाख बाई गाई होते नंदबाबाकडे. आणि म्हणायला लागली मग मी तुला माझ्या बाळात तोपर्यंत झोप झाली की तुला देते. प्रत्येक आई म्हणते माझ्या बाळाची झोप होऊ द्या, झोप मोड करू नका, नाहीतर तो चिडचिड करते. आणि ही बसली आणि मग कृष्ण भगवंत म्हणायला लागले मी काय झोपा काढायला आलो का इथं पाळण्यात, नाही का? आणि मग ते रडायला सुरुवात केली. आणि मग यशोदा घरातून आवाज देते, अगं बाई घे बरं त्याला थोडस, मी लवकर दूध आता वरच येऊन राहिलं. दुधावर अतिप्रेम असते बायांचं, कारण साय निघाली पाहिजे ना, अतिप्रेम दुधावर, लेकरू किती रडू द्या. आणि मग तो दुधाचा गंज दूध तापतच आलं, मी उतरून येते तोपर्यंत तू त्याला घे. इली हिलाही संधी मिळाली, हिनं आपल्या मांडीवर घेतलं, दूध पाजायला सुरुवात केली. त्या दुधामध्ये विष होतं, भगवंताने विष पिले. मुलगा शांत राहिला की आई त्याला लवकर घेत नाही. पूर्ण काम आटोपल्यावरच यशोदा माता बाहेर आली. तोपर्यंत हे हिचं दूध विष पेले, दूधही पेले, रक्त पेण्याला सुरुवात केली भगवंताने. त्यावेळेस ज्याच्या अंगात रक्त नसलं त्याचा जीव कासावीस होतो. आणि ही कासावीस झाली, सोड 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 केलं, सोडलं नाही आणि ती पळायला लागली. पळता पळता भगवंताला तरी तिला सोडलं नाही. ती गावाच्या बाहेर गेली, मूळ रूपामध्ये आली. तिची सात कोस अशी उंची होती.
चला. आणि भगवंत त्याच्या तिच्या समोर मुंगीप्रमाणे दिसत होते. ती आडवी झोपली, रक्त संपलं की माणूस संपला आणि ती मेली आणि भगवंत तिच्या छातीवर होते. हिचं काम आटोपलं, हे बाहेर येऊन पाहते आहे तर माझा कृष्ण नाही, कृष्ण नाही, कृष्ण नाही. अनेक जणांना विचारलं, कृष्ण नाही. यशोदा माता रडत होती, गावकरी सगळे पाहत होते आणि गावाच्या बाहेर गेली तर एक ती एवढी मोठी राक्षसी तिच्या अंगावर कृष्ण शिड्या लावून चढले म्हणतात. तिच्या अंगावर सात कोसाची होती ना ती लांबी रुंदी तिची. आणि मग ती निशाणीनं चढले, कृष्णाला घेतलं, कृष्णाला छातीशी लावलं यशोदा मातेनं, कृष्णा आज तुला माझ्या देवानी वाचवलं. देव म्हणते हो आई, तुझा देवानच मला वाचवलं, मीच तर देव आहे. आईला कुठं कळते देव, तिचं प्रेम आहे ना मुलावर. आणि मग ती घेऊन आली, दृष्ट वगैरे काढली. नंदबाबा म्हणायला लागले, यशोदे एक काम कमी कर, पण आपल्या मुलावर तू चांगलं लक्ष ठेव. पण बाई कामात लागली का मुलाकडे लक्षच नसते. कोणी गाडीत जाते, कोणी रोडवर जाते, कोणी विहिरीवर जाते, कोणी बकटीत पडून, असे अनेक मुलं मरतात काही अलगर्जी बायांचे. आणि मग ते मुलांकडे लक्ष नाही देत. आणि मग नंदबाबा म्हणायला लागले, तुझ्याकडून नसून होत एखादी बाई कामासाठी ठेव, पण तू याचे वाखे करू नको, नाही का.
नको.
आणि अनेक तिथं राक्षसी आले कृष्णाला मारण्याकरता. तृणावत आला, बडी बहिर्भट आला आणि अनेक राक्षस आले, पण त्या राक्षसांचा विध्वंस भगवंतानी केला. अकासूर, बकासूर सर्वांचा विध्वंस भगवंतानी केला. आता भगवंत थोडे मोठे झाले, कीर्तनात लवकर मोठे होते, पाच वर्षाचे झाले. आणि ते पाच वर्षाचे झाल्यावर त्यांच्या खोड्या त्यांना मित्र जमा झाले आणि त्या मित्राला म्हणाले, का रे तुम्ही लुकडे लुकडे दिसतात, वाढल्यासारखे दिसतात, तुमचे आई वडील तुम्हाला दही दूध देत नाही का? म्हणायला लागले, नाही, आमचं दही दूध सगळं वरुडात जाते. करस गावातलं जाते ना, करस गावातलं दूध वरुडात. दुपारी लेकराला दूध भेटत नाही, सगळं वरुडात दूध.
नाही.
आणि मग म्हणायला लागले की सगळं दूध मथुरेला जाते, आमचे आई वडील खात नाही, थांब आता चोरी करू. अरे तूच तर सांगतो चोरी करणं पाप आहे. अरे आपल्या घरची चोरी करणं म्हणजे काही पाप आहे का? आणि चला चोरी करू. एका घरची, दुसऱ्या घरची, तिसऱ्या घरची, चौथ्या घरची, रोज शिंके तोडायचे, मडके फोडायचे, दही दूध खायचे, उरलं सुरलं सांडून द्यायचे. कारण मथुरेतले लोक सशक्त व्हायचे आणि गोकुळातले लोक
हा. करताय हलकं.
हा अशक्त व्हायचे. म्हणून भगवंतांनी विचार केला आता काय करावं. अनेक गवळणींना त्या कृष्णाचा छंद लागला होता, फार सुंदर आहे, पण आपल्या कथे कीर्तनाला आता वेळ होत आहे, आता आदेशाला का लवकर आटपा. आणि ते मग गवळणीला तो कृष्ण हवा हवासा वाटला आणि राधेलाही खूप कृष्णाचा लढा लागला, राधेशिवाय कृष्ण राहायचे नाही. आणि मग एक दिवस म्हणायला लागले, कृष्णा तू फार खोड्या करतो रे, ह्या खोड्यानं करून करून सगळे गावकरी कंटाळले, तुझे रोज गराणे माझ्यापर्यंत येतो येतो आणि गराणे ऐकून यशोदेच्या नयनी आले पाणी. आणि मग ते यशोदा माता म्हणायला लागली का कृष्णा तू का खोड्या करतो, आपल्याकडे एवढं दही दूध असताना का तू लोकांकडे चोऱ्या करतोस, अशा चोऱ्या करणं बरोबर नाही रे कृष्णा, तू मला. मग त्या गवळणी म्हणायच्या
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
ताकीद
कृष्णा तुला मी
घरी
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
कोणाच्या घरी जाऊ नको कृष्णा, तुला मी ताकीद करते, रोज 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 तुझे घराणे ऐकू ऐकतो मी आणि तुला शोभते का रे कृष्णा. कृष्ण म्हणते आई हे लोक माझ्यावर आड घेतात, मी काहीच करत नाही, तरी तुला घराणे सांगायला येतात. आणि त्या गवळणी म्हणायच्या ग यशोदा मातेला, यशोदा माता कृष्णाला सांगावे
सांगावे गोकुळी राहावे जावे.
कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे. आणि त्या यशोदा माता म्हणायला लागली तुम्ही जाऊ नका गाव सोडून, तुम्ही गेल्या तर आम्हाला कसं करमणार, तुम्ही जाऊ नका, मी कृष्णाची काहीतरी योजना करते. आणि मग कृष्णाला सांगितलं, कृष्णा तू आता गावात राहायचं नाही, तू फार त्रास देतोस नाही का, सगळ्यांचे घराने दररोज दररोज कोणाची वेणी दाढी बांधून आणतो नाही का. रात्री माझी रा, मध्यरात्रीला झोपेत असता मी आणि पतिराज, मध्यरात्रीला झोपेत असता मी आणि पतिराज, त्यांची दाढी माझी वेणी पाडले गाठ, पाडले गाठ, मी काढले ग ओढा तान, माझी लसकून गेली मान, मी ओढले ग ओढा तान, माझी लसकून गेली मान, पण गाठ सुटे ना बाई, बाई तुझ्या कृष्णाची ग मी सांगू किती नवलाई, बाई तुझ्या कृष्णाची ग मी सांगू किती नवलाई, नेहमीच आहो नेहमीच करतो खोड्यान भैया दही दूध चोरून खाई, नेहमीच करतो खोड्यान भैया दही. हा दही दूध चोरून खातो आणि आमच्यासोबत खोड्या करतो आणि वेणी दाढीची गाठ पाडतो. गाईचे वस्त्र म्हशीला जोडले, म्हशीचे वस्त्र गाईला जोडले नाही का. आणि वृंदावनामध्ये सुंदर अशी रासलीला ही भगवंतानं रचली. त्या सुंदर रासलीलेनंतर आणि मग त्या गवळणी सगळ्या त्या वृंदावनामध्ये गेल्या. त्यांनी डोळ्याचं काजळ ओटाला लावलं, ओटेची लाली डोळ्यात लावली, कुंकाचं मळवट भरावं त्यांनी हळदीचं मळवट भरलं, पायातले पैजण हातामध्ये घातले, उलटा शृंगार घेऊन त्या सगळ्या वृंदावनामध्ये गेल्या. आपल्याला आता ते म्हणायला वेळ नाही आहे. आणि मग ते निघून मग म्हणायला लागले कृष्णा उद्यापासून तू कुठे जा, रानामध्ये जा, मी उद्या जाईन मी राणा, उद्या जाईन मी राणा, संगे घेऊन गोधना. आणि मग सगळ्या मित्रांना सांगितलं उद्या आपल्याला जंगलात गाई चारण्यासाठी जाणार जायला लागत आहे. त्यावेळेस भगवंत फक्त पाच वर्षाचे होते, खांद्यावर घोंगडी आहे, हातामध्ये काठी आहे आणि कृष्ण भगवंताचा एक मोरो पीस लावलेला जुडा पाडून आहे, पायात चप्पल नाही देवाच्या, आणि पितांबर धारण केला आहे, अंगामध्ये वस्त्र नाही. आणि अशा स्थितीमध्ये भगवंत त्या गाई समोर गाई आहे आणि मागं गाई गोपाळ आहे.
हो गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी म्हणा,
गाई गोपाळ सवंगडी म्हणा, गाई गोपाळ सवंगडी म्हणा, गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी म्हणा, गाई गोपाळ सवंगडी म्हणा, गाई गोपाळ सवंगडी. घेऊन या गाई खेडे नंदाचा काना, घेऊन या गाई खेडे नंदाचा काना, गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना,
गाई गोपाळ सवंगडी म्हणा,
गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी. गाई गोपाळ घेऊन जंगलामध्ये निघाले. सगळ्यांनी आपापल्या शिदोऱ्या त्या काठीमध्ये अटकवल्या आणि जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये गेले, गाई चारत आहे यमुनेच्या काठेवर. आणि जंगलामध्ये गाई चारत असताना बारा वाजले, दोन वाजले का अडीच वाजले? गाई चारता चारता दोन वाजले आणि पोटाला भूक लागली, नाही का? भूक लागली ना. आणि मग ते गोपाळ म्हणायला लागले का कृष्णा खांदी भार पोटी भूक आणि काय रे खेळायचे सुख. कृष्णा म्हणते थोडासा खेळू ना, जेव्हा जास्त भूक लागते ना तेव्हा जेवणाची मजा असते, नाही का? खरी जेवणा जेवणाची मजा कधी येते?
भूक लागली.
भूक लागल्यावर. पुरणपोळी जरी खाल्ली तर वाढली तरी आपण ती भूक नसली तर ते आपल्याला आवडत नाही, नाही तर मग आपल्याला चटणी भाकरही आवडायला लागतो. आणि म्हणायला लागले थोडी यमुनेच्या काठावर खेळू ना आपण, थोडा वेळ खेळा, थोडा वेळ खेळा. किती खेळणार आहे? दोन वाजून गेले ना, नाही दोन वाजले तरी खेळूच खेळू का? चाल ना कृष्णा जेवायला. आणि चला म्हणे. देवाने सगळ्या शिदोऱ्या जवळ घेतल्या देवाच्या. शिदोरी म्हणजे काय आहे? आपलं शरीर आहे, नाही काय? आणि आत्मा हाच भगवान श्री कृष्ण आहे. आणि सर्व शिदोऱ्या क्रियामान प्रायचित्त वर्तमान सगळे देव एकत्रित करतो. ह्या सगळ्या आपल्या मागच्या पुढच्या पुण्याच्या सुखादुःखाच्या शिदोऱ्या आहे आणि तो भगवंत सोडतो. भगवंतांनी त्या सगळ्या शिदोऱ्या सोडल्या आणि त्या शिदोऱ्या कोणाचं काही कोणाचं काही कोणाचं काही कोणा अनेक शिदोऱ्या आहेत त्याच्यात ते आता आलं आहे, पण ते आपल्याला सांगण्यासाठी वेळ नाही. आणि त्या शिदोऱ्या भगवंतांनी सर्वत्रित एकत्रित केल्या आणि फक्त पेंद्या मात्र दूर उभा राहिला आणि सांगितलं का पेंद्या अन्न रे तुझी शिदोरी. पेंद्या म्हणे देवा माझ्याकडे काहीच नाही. खरंच त्याच्याकडे काहीच नव्हतं, फक्त त्याच्या आईने ताक दिलेलं होतं आणि ते ताक भगवंताला मी दाखवू तरी कसं? हे ताक नाही का, ताक काय असार आहे, ताक असार आहे, सार नाही आहे ताकामध्ये. आणि असार भगवंताला देऊ का माझ्या? म्हणून देव म्हणतो जे असल ना ते मला दे. आणि मग ते पेंद्यानी काय केलं, भगवंत जवळ येत आहे, ते तार ताक घट्टकन पिऊन घेतलं, गाल फुगले. देव समोरासमोर झाले, का रे पेंद्या तुझ्या आईने तुला एकट्यासाठी दिलं होतं.